गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इथे ना 5:30 वाजल्या होत्या आणि बघते तर काय बापरे म्हटलं, कोंबडीची पिल्ले कशी काय बाहेर आली.
तो पिल्ले तिकडे गेले.
आणि इथं ना सकाळी सकाळी खूप छान असं वातावरण झालं होतं. जनावरांची पण कामावरून झाली होती सगळी. आणि आज सगळ्यांची इच्छा झाली होती की पोहे खायची. मग म्हटलं पोहेच बनवायचे होते, तर म्हटलं चुलीवर बनवूया. आणि ना इथे वेगळं काही पोहे बनवणार नव्हते मी. तुम्ही जसे बनवता तसे साधे सिंपल कांदा वगैरे घालून तसेच मी इथं पोहे बनवणार आहे. आणि इथे ना पोहे बनवत असताना ना लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. म्हणजे ती दृष्टी सांगत होती आपण काय काय गंमत करायचो, मम्मी बाहेर स्वयंपाक करत असताना हाताखाली कसं द्यायचो मम्मीच्या, हे सगळं तिथं आठवणी आल्या निघाल्या तिथं. आणि तेच दृष्टी माझं आणि दृष्टीचं बोलणं चालू होतं आणि तिथंच गप्पा मारत मारत ना पोहे झालेले सुद्धा कळले नाहीत. मग काय आतमध्ये पप्पांना दिले आणि मग आम्ही तिघेजण इथंच बाहेरच बसून खाल्ले सकाळी सकाळी. आणि इथे ह्यांची थोडीशी दृष्टीसोबत गंमत जम्मत चालू होती. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.